मंडळी नमस्कार. औरंगजेबानं आपल्या पित्याला आणि आपल्या मातेला तुरुंगात टाकून दिलं आणि तुरुंगात टाकल्यानंतर औरंगजेबाने आपल्या भावांचाही खात्मा करून राज्य करायला सुरुवात केली. त्यावेळी औरंगजेबाच्या मनामध्ये एक विषय आला. औरंगजेब कट्टर मुस्लिम होता. जोपर्यंत तुम्ही दूध का कर्ज माफ केलं जात नाही तोपर्यंत तुम्हाला मुक्ती मिळत नाही असं मुस्लिम समाजामध्ये समजलं जातं. Let correct करा मला मी चुकत असेल तर. त्यामुळे त्याला सारखं वाटत होतं की आपल्या पित्यानी आपल्या मातेनी आपल्या दुधाचं कर्ज माफ केलं पाहिजे आणि मला या सगळ्या गुन्ह्यासाठी माफी दिली पाहिजे, तरच मी स्वर्गात काय जन्नतमध्ये जाऊ शकेल, अन्यथा जहन्नुम के दोज़ख में मुझे सडना पडेगा असं त्याला वाटत असायचं. म्हणून तो सारखं शहाजहानला म्हणजे आपल्या पित्याला माफ करण्यासाठीची विनंती करत होता. पण शहाजहान काय माफ करत नव्हता म्हणे. पुढे केलं की नाही हा इतिहास मला जायचं नाही आहे, पण एक त्याची इच्छा तुम्हाला मी सांगितली. खरं तर हे दूध का कर्ज माफ करण्यासाठीची धडपड चालू असते आणि मी कसा योग्य आहे हे माझ्या बापाने सांगितलं की बरं असतं, म्हणून लोकांना आताही ए आयची करामत करावी लागते. मी कसा योग्य आहे हे सांगण्यासाठी. मला माझ्या वडिलांनी माफच केलं असतं, मला माझ्या वडिलांनी करायला हे योग्यच सांगितलं असतं. त्यासाठी ए आयचं पाठबळ घ्यायची काय गरज आहे? nashik मध्ये काय तो निर्गार मेळावा, थंडगार पाणीगार मेळावा केला, निर्धार मेळावा केला, काय धार मेळावा केला, का नीर आणि धार असा मेळावा केला, धार लावून मेळावा केला की धार लावून मेळावा केला, माहित नाही मला. मेळावा केला आणि त्या मेळाव्यात ए आयनी ऐकवलं गेलं. या सगळ्या ए आयच्या थोतांडाची गरज नव्हती, गरज नव्हती. प्रत्यक्षातला जिवंत आवाज बाप आणि लेकाचा मी तुम्हाला ऐकवणार आहे. बाळासाहेबांच्या विषयी तर आमच्या मनामध्ये आदरच आहे. बाळासाहेब काय काय बोलले होते ऐकायचे तुम्हाला? बाळासाहेबांचे असल विचार काय होते? अहो बाळासाहेबांचे असली विचार होते, शपथ घ्यायची आहे तर ही घ्या की आम्ही राष्ट्रीय विचारात हिंदुत्ववाद्यांच्या सोबत राहू. बाळासाहेबांनी सोनिया गांधींना असं सोलून काढलं होतं आणि वाजपेयींचं कौतुक केलं होतं, ते ऐकावं लागणार आहे. बाळासाहेबांनी शरद पवारांना काय बोललं होतं ते ऐकावं लागणार आहे. अहो काही मिनिटं काही सेकंद जातील फक्त, तुम्हाला बाळासाहेबांचे मूळ विचार ऐकायचे आहेत. आणि बाळासाहेबांनी हे पण सांगितलं होतं की मी माझ्या पक्षाची काँग्रेस होऊ देणार नाही. म्हणजे सोनिया गांधीला बाळासाहेब बोलताना वाजपेयींचं कौतुक करतात, दुकान बंद करीन मी माझ्या पक्षात होऊ देत नाही म्हणतात, आणि बाकी सगळ्यांविषयी काय बोलतात ते चार व्हिडिओचे तुकडे मी तुम्हाला ऐकवतोय, ऐका.
शपथ घ्यायची ती ही घ्या की जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या या लांड्यांना तुम्ही टक्कर मारू शकाल. वाजपेयीने घेतली, चांगली घेतली त्या सोनिया गांधीला. बरं, वाचून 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 वाचते आणखीन बोलते. काल परवाकडची बाई परदेशानं आली, बार वाजपेयींना धडा शिकवते. वाजपेयीने सरळ सांगितलं, साठ एकोणीसशे साठ सालापासून मी या सदनाचा सदस्य आहे आणि या सोनिया गांधीकडनं मला धडे शिकण्याची गरज नाही आणि त्यांनी मला धडा शिकू नये. आणि बाईची बाजू घ्यायला लागले, वाजपेयींवरती टीका व्हायला लागली की वाजपेयींना हे शोभलं नाही, अमुक नाही, ते सिनियर मोस्ट आहेत. अरे मग एवढ्या वडीलधारा माणसाचा ही बाई अपमान करते आणि ती तिकडूनची, हेही आम्ही सहन करायचं. हा स्वाभिमान तुमचा जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंतच या देशाला काही चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, नाही तर नाही, रसातळाला चाललंय. ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, मैं दुकान बंद कर दूंगा. मैं कहता हूँ कि ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
अलग हो जाएंगे.
हाँ?
अलग हो जाएंगे उनसे.
अलग नहीं, नहीं चाहिए.
गरज आहे ए आयची. प्रत्यक्षात जिवंत माणूस काय बोलला होता आणि काय विचार दिले होते हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. हेच आमच्या लक्षात येत नाही, हे कळत नाही. आणि Uddhav Thackeray ज्या ए आयच्या बाता मारतायत त्या शिवसंचार करून, त्या उद्धव ठाकरेंनी स्वतःचीच भाषणं एकदा पुन्हा ऐकणं आवश्यक आहे, एकदा पुन्हा ऐकणं आवश्यक आहे. मी सगळीच्या सगळी लाईन ना ऐकवतोय, कारण यात ए आय नाही आहे, यात जगलरी नाही आहे, यात खोटेपणा नाही आहे. हेच Uddhav Thackeray सांगत होते, मोदींसारखा चेहरा नाही, काँग्रेसची चेहरे बरबटलेली आहेत. हेच Uddhav Thackeray सांगत होते, मोदींना मत म्हणजे भवितव्याला मत आहे. हेच Uddhav Thackeray सांगत होते, यात शेण खाल्लं त्यात शेण खाल्लं शरद पवारांनी. हेच Uddhav Thackeray सांगत होते, मणिशंकरला जोड्यानं मारलं पाहिजे. हेच Uddhav Thackeray सांगत होते, शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला, शेण खाल्लं खंजीर खुपसला, जोडे मारले म्हणणारे Uddhav Thackeray, तुम्हीच ऐकून घ्या.
चेहरा कसा पाहिजे एक प्रश्न मनाला विचारा, एक क्षणभर धरून चला. सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत, मोदी म्हणजे काय आहेत ना, मोदी समोर बसलेले आहेत. पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा, तुम्ही दुसरा पर्याय देताय? एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय? कोणी राहिलेलं नाहीये, सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात कोळशात बरबटले आहेत, कोण टू जी मध्ये बरबटलेत, कोण कशात बरबटलेत, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्रभाईंना मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात, तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात. शरद पवारांची राजकीय कारकीर्द राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली? वसंतदादांच्या म्हणजे स्वतःच्याच नेत्याच्या, स्वतःच्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीत वार करून यांनी पुलोद काढली. का? मला मुख्यमंत्री व्हायचंय, बाकी गेला खड्ड्यात, पक्ष वगैरे गेला खड्ड्यात, माझं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे म्हणून बसले उडी मारून त्या मुख्यमंत्री पदावर. आणि मग तिकडे आपल्या संभाजीनगरमध्ये राजीव गांधी आले होते तेव्हा घालीन लोटांगणचा तो प्रयोग केला, माफ करा माफ करा माफ करा, कारण त्यांना कोण विचारत नव्हतं. पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. सोनिया गांधी विदेशी आहेत आणि यांचं भारताचं भारतीय नागरिकत्व हे त्यांच्या स्वार्थासाठी आहे. सोनिया गांधींनी घातली लाथ, चला गेट आउट. पहिल्यांदा तेव्हा राजीव गांधींच्या वेळेला काँग्रेस सोडली तेव्हा की तुम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार का? छे छे म्हणे, अजिबात नाही. तशीच जर का वेळ आली तर तोंडाला डांबर फासून हिमालयात जाईन. मला वाटतं डांबराला सुद्धा लाज वाटली की अरे मी काळा आहे रे, पण मनाने काळा नाहीये, मी निदान रस्त्यावरती तरी लोकांच्या उपयोगी पडतो, तुम्ही कशाच्या उपयोगी पडता?
आणि फोटो असा होता की गुरांची जी चारा छावणी आहे त्या चारा छावणीला शरद पवार यांनी भेट दिली, हेलिकॉप्टर सोडून दिलं आणि गोरगरिबांचा हा कैवारी शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसला आणि चारा छावणीमध्ये कसं काय चाललंय, कसं किती चारा येतो, किती खायला घालतो. मी तिथे चौकशी केल्यानंतर ज्यांची चौकशी शरद पवार यांनी केली ते धास्तावलेले होते शेतकरी. म्हटलं का रे बाबा, एवढा मोठा माणूस तुमच्याकडे चौकशीला आलात, का तुम्ही धास्तावलात? ते म्हणे साहेब तुम्ही विसरलात, आम्ही नाही विसरणार. म्हटलं का? अहो या काँग्रेस राष्ट्रवादीनी त्यांच्या वेळेला जेव्हा दुष्काळ होता आणि असाच चारा छावण्या होत्या तेव्हा आमच्या गुरांचं शेण सुद्धा खाल्लं होतं, त्या शेणाचा सुद्धा घोटाळा केला होता. म्हणजे मग काय खायचं तुम्ही सोडलं होतं? टॉयलेटमधले पेपर खाल्ले, शेण खाल्लं, सगळं खाल्लं, I P L मध्ये घोटाळा करून ठेवला.
तोंडाला काळं फासून हिमालयात जाईन तरी परत आलात, सोनिया गांधींनी हाकलून दिलं तरी परत आलात, पृथ्वीराज चव्हाणांच्या हाताला लकवा मारतो म्हणत होतात तरी युती केलीत. हे याला म्हणतात सगळं वातकुक्कुट. नीलमताई आपण म्हणाला मणिशंकरला काय प्रसाद दिला, काय म्हणजे काय जोडे मारले त्याला आपण. आणि समोर जर दिसला तर असताना आणि आज जर दिसला तरी आज सुद्धा त्याला आम्ही जोडे मारू. या लोकसभेच्या प्रचारामध्ये सुद्धा जेव्हा राहुल गांधी त्यांना पळपुटे म्हणाला, मी एकटा होतो की राहुल गांधीला नालायक म्हणून म्हटलं, त्याला सुद्धा जोडे मारले.
ऐकलेत? अहो ए आयची काही गरज आहे? अहो हे ए आय असं म्हटल्याबरोबर आई ज्या तन्मयतेने ओ बाळा म्हणते ना, तितक्याच आतून आलेला हा उद्धव ठाकरेंचा आवाज होता. काय गरज आहे ए आयची? काय गरज आहे ए आयची? ए आयची काहीही गरज नाही आहे. हा तुमच्या आतल्या आवाजाला उद्धव ठाकरेचे दडपून टाकलाय सत्तेच्या हव्यासापोटी, एखाद्याला संपविण्याच्या हव्यासापोटी, दुसऱ्याला फडतूस कलंक तू तरी राहीन मी तरी राहीन हे ठरविण्याच्या हव्यासापोटी, कमळाबाई म्हणण्याच्या हव्यासापोटी, मी मिरवणारच या भूमिकेतून मुख्यमंत्री होण्याच्या लालसेपोटी हे जे झालंय ना, त्यातून हे सगळं घडलंय. त्यासाठी ए आयच्या आवाजाची गरज नाहीये, आतला आवाज ओळखा, बस झालं. नमस्कार.